आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
एक नारी, एक नारी.
एवढा लीड मिळेल असं अपेक्षित तसं नव्हतं खूप, म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो, परंतु आता जवळपास 15-16व्याच फेरीत आता आपण हा लीड गाठलेला आहे, त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्यामुळे निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.